मुलगीची सातवी मुलगीच्या पुढच्या भागात आपल्याला पाहायला भेटणार आहे की नेत्राने तो ध्वज देवघरात लपवलेला असतो आणि त्यावर लक्ष रुपालीचं जातं. रुपालीला असं वाटतं की तो ध्वज नक्कीच आपल्यासाठी हानिकारक असणार आहे, म्हणून ती त्याच्यावर बारीक लक्ष असते. नेत्राने सुद्धा सगळ्यांना सांगितलेलं असतं की रुपालीवर लक्ष ठेवा, पण अचानक विरोजक सगळ्यांचं नजर चुकवून तो ध्वज गायब करतो. तो ध्वज गायब केल्यानंतर नेत्राला आणि इंद्राणीला सुद्धा खूप मोठा धक्का बसतो की आता खूप काहीतरी विपरीत घडणार आहे, म्हणून सगळे विचार करत बसलेले असतात. तर नेत्रा तिचा आपा सगळा खूप विसरून त्या ध्वजाच्या मागे लागलेली असते. ती म्हणते की जर ध्वज गायब झाला तर हे नक्कीच विरोजकाचाच डाव असणार आहे. अद्वैत साहेब विरोजक काही करणार तर नाही ना? इकडे रुपालीने ध्वज गायब करून तो जाळलेला असतो आणि म्हणत असते की आता मलासुद्धा ती त्रिनयना देवी कशी मारते ती मी बघतेच, प्रत्येक तिचा डाव मी स्वतः उधळून लावणार असं म्हणते आणि ती ध्वजाला पूर्णपणे उद्ध्वस्त करून त्याची राख हातात आणते. खूप वेळ झालं तरी विरोजक आला नाही. इकडे सगळ्यांचा संशय क्लिअर होतो की रुपालीनेच ध्वज गायब केलेला आहे. नेत्रा खूप चिडलेली असते. जसा विरोजक घरात येतो तसा नेत्रा तिच्यावर चिडते, तू काय केलंस ध्वजाला, ध्वजाला हात जरी लावलं तर तुझं काही खरं नाही. इकडे नेत्रा आणि रुपालीच्या नरडाला पकडून गळा दाबण्याचा प्रयत्न करत असते आणि रुपाली आपल्या ते ध्वजाची राख आणलेली नेत्राच्या हातात देते आणि म्हणते की ध्वज गायब झाला. इकडे नेत्राला काय करू काय कळत नाही. इथेच हा आपल्याला पुढच्या भागात पाहायला मिळणार आहे. तुम्हाला या चॅनलचे अपडेट्स आवडत असतील तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.